नमस्कार, मी प्रतीक्षा, News Marathi 24x7 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. आमदार नसताना जी विकास कामे झाली ती थोरवे यांच्या नावावर असल्याचा आरोप सुधाकर घारे यांनी केलाय. तर महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांनी त्यांच्या कारकिर्दीत केलेल्या विकास कामांची अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांनी पत्रकार परिषद घेत पोलखोल केली आहे. महेंद्र थोरवे यांनी नेमकी कोणती आणि कशी कोट्यवधी रुपयांची विकास कामे केली त्याबद्दलही त्यांनी यावेळी बोलताना म्हणाले.
आजची ही पत्रकार परिषद घेण्याचं मुख्य कारण आपल्याला भरतभाईंनी सांगितलंय. मधल्या काळामध्ये आमदार साहेबांनी सांगितलं होतं का मी या मतदारसंघामध्ये अनेक विकास कामं केलेली आहेत. त्यांनी मोठमोठ्या विकास कामांची नावं सुद्धा घेतली होती. त्यामध्ये कोंढाणा धरण असेल, त्यामध्ये कर्जत मुरबाड रस्ता असेल, त्यामध्ये कर्जत चौक कर्जत नेरळ रस्ता असेल, त्यामध्ये अमराईमधला कर्जत दहिवडीला जोडणारा ब्रिज असेल, प्रशासकीय भवन असेल, अनेक कामांची त्यांनी नावं घेतली. त्यांनी सांगितलं होतं, मी शेवटच्या भाषणामध्ये त्यांचं ऐकलं होतं की मी 2900 कोटी रुपयाचा निधी आणला. मला वाटते 7 जानेवारी 2024ला आमदार साहेबांनी भाषण केलं होतं. त्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं की मी 800 कोटी रुपयाचा निधी आणला. त्यानंतर 29 सप्टेंबरला त्यांचे जिल्हा अध्यक्ष संतोषजी भोईर साहेबांनी भाषण केलं होतं. त्यांनी सांगितलं आमदार साहेबांनी 2000 कोटी रुपयाचा निधी आणला. त्यानंतर मला वाटते 12 ऑक्टोबरला आमदार साहेबांनी भाषण केलं आणि मग त्यांनी सांगितलं की मी माझ्या PA ला विचारलं आणि मला काय रे बाबा किती मी निधी आणला, त्यांना ते माहिती नव्हतं. मग PA सांगितलं, साहेब तुम्ही 2900 कोटी रुपयाचा निधी आणला आणि त्यांनी तिथं जाहीर केलं की मी 2900 रुपयाचा निधी आणला, परंतु मी आपल्याला या ठिकाणी सांगणार आहे, आमदार साहेबांनी जे प्रशासकीय इमारतीचं मी केली असं सांगत होते ते 4 फेब्रुवारी 2019ला ती इमारत मंजूर झाली आणि त्याचं निधी वितरण झालेलं आहे, तेव्हा ते आमदारही नव्हते. त्यानंतर मला वाटतं त्यांनी सांगितलं होतं की मी श्रीराम ब्रिजसाठी निधी आणला, ते 6 जून 2019ला ते मंजूर झाले, तेव्हा ते आमदारही नव्हते. ते 2019ला मला वाटतं नोव्हेंबर महिन्यामध्ये आमदार झाले. त्यानंतर त्यांचा निधी आणण्याचा कार्यक्रम सुरू झाला असेल. त्यानंतर खोपोली कर्जत कशेळे मुरबाड हा रस्ता मला वाटतं ऑगस्ट 2013ला मंजूर झाला आहे. 13ला तर मला वाटतं त्याच्या आधीचे पण आमदार नव्हते, त्यांनी तोही त्यांनी त्यांच्या नावावर टाकलेला आहे. त्यानंतर ते कोंढाण्या धरणाचं सांगितलं, कोंढाण्या धरणाला मी 1400 कोटी रुपये आणले. तर कोंढाण्या धरणाचं जर श्रेय कोणाला भेटत असेल तर हे आपल्या सर्वांना मी अनेक वेळा सांगितलंय, कोंढाणा धरण 18 ऑगस्ट 2017ला मंजूर झालंय. त्याचं लोकांचं भूसंपादन असेल, त्यामध्ये झालेले काही व्यवहार असतील, ते मला वाटतंय 2019च्याही अगोदर झालेले आहेत. आणि तेही आमदार साहेब म्हणतात आम्ही 1400 कोटी रुपयाचा निधी आणला, अशी विविध कामं त्यांनी या ठिकाणी आणली असे सांगितलं. परंतु मी ते सगळे दादा खोटे आहेत. त्यांनी जर 2900 कोटी रुपयाचा निधी आणला असेल तर तो निधी नक्की कुठे गेला हे पत्रकार बंधूंना शोधावं लागेल, कारण तो निधी जर त्यांच्या घरी गेला असेल तेही तपासावं लागेल, त्यांच्या घराच्या सुशोभीकरणाला गेला तर तोही तपासावा लागेल, कारण त्यांनी जी कामं सांगितली होती त्याचं एकही काम त्यांच्या काळातलं नाहीये. ते काम मला वाटतंय 2018, 17, 18ला झालेली कामं आहेत. त्यानंतर मला त्यांनी जी अनेक कामं, त्यांचा जाहीरनामा होता, त्यांचा 2017चा हा जाहीरनामा होता, त्या जाहीरनाम्यामध्ये त्यांचं एकही काम त्यांनी केलेलं नाही. त्या 2019चा त्यांचा जाहीरनामा होता, त्यांचा पहिला विषय होता जाहीरनाम्यामध्ये कर्जत खोपोलीमधील पिण्यायोग्य पाणी पुरवठा सुरळीत करणार, खालापूरकरांसाठी पाताळगंगा नदीचे व कर्जतकरांसाठी पेज नदीचे पाणी गावागावात नियोजनबद्ध पद्धतीने देणार. दिले का पेज नदीचं पाणी तुम्हाला कोणाला? त्यांचा दुसरा विषय होता जिल्हा परिषद शाळांमध्ये दुरुस्ती करून त्यांना अद्ययावत आणि डिजिटल करणार, युवक युवतींसाठी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन शिबिर, कौशल्य विकास केंद्र उभारणार. एक तरी उभारले का? त्यांचा तिसरा विषय होता सरकारी दवाखाना अद्ययावत करणार, तसेच मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल उभारणार, कुपोषित मुक्त करणार, खालापूरसाठी विशेष प्रयत्न, खालापूरकरांसाठी विशेष प्रयत्न करणार. असं काय झाले का? हॉस्पिटल आले का? त्यांचा चौथा विषय होता पडीक जमीन पाण्याखाली यावी म्हणून कालव्याद्वारे पाणी पुरवठा करणार, धरणांची क्षमता वाढून शेतीला मुबलक पाणी पुरवठा होईल यासाठी प्रयत्न करणार. केलंय का कुठे असं काय? प्राधान्य देणार. यांच्या भाच्याना कॉन्ट्रॅक्ट आणि ठेके मिळालेत.
हा? कुणाला तरी काय कुठल्या एका नोकरी लावले का? कंपन्या बंद पाडायचं काम केलंय, नवीन आणायचं एकही कंपनी आली नाही 5 वर्षामध्ये. नंतर सहावा विषय होता धबधब्यावरील सरसकट बंदी उठून बारामाही पर्यटनासाठी प्रयत्न करणार, उल्हास नदी व पेज नदीला आळंदी घाटाच्या धर्तीवर विकास करणार. ऑफिस समोर एक झाले मात्र बाबा त्यांच्या. नंतर सातवा विषय होता महिलांना सक्षम करण्यासाठी बचत गटाच्या माध्यमातून विविध योजना राबवणार, महिलांसाठी सबलीकरण करण्यासाठी आत्मसंरक्षण केंद्र उभारणार, असंही काही झालेलं नाही.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष आणि प्रदेशाध्यक्षांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. तर आता स्वाभिमानीच्या प्रमुख शिलेदारांनीही महायुतीला पाठिंबा दिलाय. राजू शेट्टींच्या तिसऱ्या आघाडीचा निर्णय पदाधिकाऱ्यांना अमान्य केला असून 2009च्या निवडणुकीतही यापेक्षाही रिडालोस या सक्षम प्रयोग अयशस्वी ठरला.
त्याच्याबरोबर काही पदाधिकाऱ्यांनी देखील आता महायुतीला पाठिंबा दिलाय. तुम्ही तर शिवसेनेत प्रवेशच केलाय, कशा पद्धतीने बघताय?
20 ते 25 वर्षाच्या लढ्याचा हा सगळा प्रवास आहे. 20 ते 25 वर्षाच्या लढ्याच्या प्रवासातून बाजूला जात असताना थोडंसं दुःख होणं स्वाभाविक आहे. शिंदे सेनेला तर पाठिंबा आम्ही दिलेलाच आहे आणि या पाठिंब्यामध्ये नाही म्हटलं तरी थोडं राजकारण आहेच, कारण चळवळीनं राजकारण करत असताना काही गोष्टीमध्ये थोडा आपल्या भूमिकेमध्ये थोडा बदल करायला हवा होता. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी ठेवावं आणि चळवळ चळवळीच्या ठिकाणी ठेवावी आणि राजकारण हे राजकारणाच्या न्यायानं तुम्ही करायला पाहिजे. आज महाविकास आघाडीने महायुतीमध्ये जे जवळ आलेले जे तीन तीन पक्ष आहेत, गेल्या 20-25 वर्षामध्ये हे सगळे एकमेकाच्या उरावरती बसलेले आहेत आणि परत आता एकत्र येऊन एक नवा सत्तेचा हे डाव मांडतायत. मग हे लोक जर एकत्र येऊन असा डाव मांडत असतील तर यांच्यातल्याच एका गटाबरोबर जाऊन आमचा डाव साधारणतः यशस्वी करण्यात गैर काय आहे? हीच आमची भूमिका होती. महाविकास आघाडी बरोबर किंवा महायुती बरोबर जाऊन महाराष्ट्रामध्ये स्वाभिमानीच्या रक्ताचे एक 4 वारसदार त्या विधानसभेच्या सभागृहात जावेत.
राजू शेट्टी तिसरी आघाडी जी स्थापन केली आहे आणि जो निर्णय घेतला त्यामुळेच खरं तर स्वाभिमानीचे हे शिलेदार असतील किंवा कार्यकर्ते असतील सगळे हे नाराज आहेत किंवा त्यांचा राग आहे असं म्हणावं.
तिसरी आघाडी करणं गैर नाही, लक्षामध्ये घ्या, पण असा एक प्रयोग 2009ला रिडालोसचा आम्ही केलेला होता आणि तो याहीपेक्षा मजबूत होता. आताची तिसरी आघाडी आहे ना, याहीपेक्षा तो मजबूत होता, कारण त्याच्यामध्ये आठवले साहेब होते, पुन्हा त्यानंतर स्वाभिमानी शेतकरी संघटना होती, जयंतभाई त्याच्यामध्ये होते, असे सगळे मातब्बर सगळे मजबूत असे पक्ष होते. पण तो प्रयोग त्यावेळेला कडेला गेला नाही, एकही महाराष्ट्रातला उमेदवार रिडालोसचा त्यावेळेला विजय झाला नाही. मी त्यावेळेला 2009ला राधानगरी भुदरगड मतदारसंघामध्ये निवडणूक लढवत होतो.
आणि आज आम्हाला असं वाटत होतं की कोणत्या तरी एखाद्या प्रवाहाबरोबर सूत जुळवूया, चार दोन जागा घेऊया, संघटनेची सगळी ताकद त्यांच्या पाठीमागं पणाला लावूया आणि त्यांना कुठेतरी विजयी करूया. पण राजू शेट्टी तिसऱ्या आघाडीला राजू शेट्टीने दिलेला शब्द आणि ते त्या आपल्या मुद्द्यावरती जेव्हा ठाम राहिले तेव्हा मात्र आम्हाला असं वाटायला लागलं की अरे आमच्या रक्ताचा वारसदारच त्या सभागृहामध्ये जर जाणार नसेल तर आपण तरी कशाला थांबायचं. आपण एखाद्या साधारणतः वेगळी साधारणतः चूल मांडून आपल्याला काही बाबा शेतकरी हिताचे निर्णय घेता येतात का बघूया, एवढाच विचार आहे.
ठाणे शहर विधानसभा मतदारसंघाचे मनसेचे उमेदवार अविनाश जाधव यांच्या प्रचारार्थ शर्मिला ठाकरे यांची चौक सभा संपन्न झाली. यावेळी त्यांनी म्हटलंय की 1500 रुपये बहिणींना फुकट देण्यापेक्षा शेतकरी मालाला भाव द्या, आपल्या महिलांना 1500 रुपये भीक द्यायची गरज नाही. तसेच महाराष्ट्र हा सर्व देशात समृद्ध आहे, तुम्हाला बदल घडवायचा आहे असं आवाहनही शर्मिला ठाकरे यांनी यावेळी केलंय.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आपले लाडके उमेदवार सन्माननीय अविनाशजी जाधव साहेब यांच्या प्रचारार्थ सौ शर्मिला वहिनी ठाकरे यांचे इथं आगमन झालेलं आहे. मी प्रकाश महाजन साहेब, तानाजी सावंत साहेब यांच्या सर्वांचे मनपूर्वक आभार. ते गोकुळ
जय भवानी. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, अविनाश दादा आगे बढ़ो.
खरं तर तुम्ही बघत असाल, टीव्हीवर बघत असाल की शर्मिला वहिनी आपल्याला अमित साहेबांचा प्रचार करताना घराघरात जाताना माहीम दादरमध्ये आपल्याला दिसत असतात. तर सारखे मित्रांचे फोन येतात की आमच्या घरी आज वहिनी येऊन गेल्या. आणि माझा अधिकार आहे की नाही मला माहिती नाही, पण जसा अमित साहेब हा शर्मिला वहिनींचा मुलगा आहे, तसंच मुलाप्रमाणे किंवा दुसरा मुलगा म्हणता येईल असंच प्रेम आपल्या अविनाश जाधववर वहिनींचं आहे, म्हणून त्या आवर्जून सतत अविनाश करता इथे येतात. मी काही फार बोलत नाही, कारण पुढच्या 5 चौक सभांना आम्हाला वहिनींना घेऊन जायचं आली असेल किंवा आली आहे की वहिनी इकडे आल्या आणि आपल्याबरोबर अविनाश नाही, कारण वहिनीने दम भरलाय त्याला, तू तुझी तिकडे कामं कर, मी माझी इथे कामं करते. कारण आम्ही सांगून कोणी ऐकलं नसतं तर तुम्ही आलात म्हणल्यावर तर ते टोल नाक्यावर उभा राहिला असता, तुम्हाला टोल नाक्याला घरी सोडेपर्यंत तो तुमच्या बरोबर असता. पण हेच कुटुंबाचं आणि मुलाप्रमाणे ती काढली अविनाश करता वहिनी, ती अविनाश जाधव नाव घेतलं की प्रत्येकाच्या मनात येते. फक्त आम्ही ती लिहिली की अविनाश जाधव काम करतो 24.
पण मलाच नाही फक्त शुभेच्छा देऊन जायचंय, मला बोलायचंच आहे. भले 3 आणि 4 का 5 काय काय ते सांगतायत चौकसभा, मी सगळ्या चौकसभेत जाऊन बोलायला तयार आहे. कारण गेले 20 दिवस मी इतकी फिरली आहे. सकाळी 10:30पासून रात्री 10पर्यंत निवडणूक आयोग आम्हाला जेवढी परमिशन देतो तेवढी आम्ही चालतोय.
चौक सभा
आणि माझे ते थोडेसे अनुभव आहेत ना, ते तुम्ही नक्की ऐकण्यासारखे. मला असं वाटतं की आपल्याला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाली असतील आणि ह्या 75 वर्षात मला कोणाला टीका टिप्पणी जरी करायची नसली तरी आपल्यासमोर असलेले सर्व पक्ष आपण सोडून केंद्रात सरकार, इथे स्टेट गव्हर्नमेंटमध्ये, महापालिकेत ॲटलिस्ट 10 वर्ष प्लस सत्तेत आहेत.
कार्यक्रमात आहे, कार्यक्रमात. मंचासोबत.
काँग्रेस तर 40 वर्ष असेल, भारतीय जनता पक्ष पण 10-15 वर्ष असेल, शिवसेना तर इथे महापालिकेत, मुंबई महापालिकेत किमान 25 वर्ष सत्तेत आहे. एवढ्या सत्ता उपभोगून सुद्धा मी जे माझ्या मतदारसंघात दादर माहीममध्ये बघते ते मला एकदम धक्का देणार आहे. म्हणजे आपण घरी चांगल्या राहत असतो, आपण फार वस्तीवाड्यात आम्हाला फिरायला कधी लागलं नाही, पण आपण जेव्हा माहीम कॉजवे पास करतो, तुम्ही कल्पना पण करू शकणार नाही की तुम्ही जेव्हा दादरवरनं बँड्रा जाता आणि माहीम कॉजवे लागतो.
अरे यार, घे. एक खडा हो गया ना.
मी फिरताना मला तिथे कोळी वस्तीत मी प्रचाराला गेले, इतकी वाईट अवस्था आहे.
अरे ये खडा हो गया. तू तिकडे सरक जरा. घे बाबा, तू गप काम कर.
म्हणजे 75 वर्षांनी एवढे मोठे मोठे पक्ष सत्तेत असून सुद्धा साध्या बेसिक ॲम्युनिटीज तुम्ही पुरवू शकत नाही, ही खूपच लज्जास्पद गोष्ट आहे. म्हणजे मला इतकं वाईट वाटलं की घराच्या प्रत्येक कोळीवाड्याच्या घराच्या समोरून उघडं गटार वाहत होतो, प्रत्येक घराच्या समोरनं. एकतर जागा कमी, म्हणजे मी स्वतः 10 वेळेला पडले, पाण्यात पडता पडता वाचले, पण उघडं गटार आणि त्या गटारातलं पाणी म्हणजे तुम्ही कल्पना पण करू शकणार नाही इतकं गचाळ पाणी होतं.
स्वातंत्र्याला 75 वर्ष झालीत. त्याच्यानंतर मी गेले प्रभादेवी, एकदम छान पॉश एरिया, 11-11 मजली बिल्डिंग आहेत. आमच्या तिकडच्या आमदारांनी बिचाऱ्या सगळ्या गरीब लोकांना SRAच्या नावाखाली काढून त्या बिल्डिंगमध्ये ठुसलंय. दिवाळीचा दिवस होता, मी घरी पत्रक घेऊन गेले अमितचं. त्यांनी मला सांगितलं, एक आजोबा झोपले होते, एक खोलीचं घर होतं. त्यांनी मला सांगितलं, वहिनी आत्या टाकी बघा आमची. ते बोलतात आज आपण अभ्यंग स्नान करतो दिवाळीच्या दिवशी, आमच्याकडे स्वयंपाकाला पण पाणी नाहीये. ही वेळ होती रात्री 8ची. स्वातंत्र्याला 75 वर्ष झाली आहेत पूर्ण. आणि काँग्रेस, भारतीय जनता पक्ष, शिवसेना, म्हणजे मी फक्त महाराष्ट्रातली नावं घेते, हे 20 पेक्षा जास्ती वर्ष सत्तेत आहेत. आपल्या महाराष्ट्रात मुसळधार पाऊस पडतो, म्हणजे तुम्ही बघाल तर आत्ता तर ह्या वर्षी आत्ता आत्तापर्यंत पाऊस पडत होता. आम्हाला असं वाटलं की सभा होतील का नाही होतील इतका पाऊस होता. एवढा पाऊस असून सुद्धा प्रभादेवीसारख्या ठिकाणी पाणी नाही, म्हणजे आंघोळीला पाणी नाही दिवाळीच्या दिवशी. किती लज्जास्पद गोष्ट आहे. अजून एक बाई मला भेटली, तिने सांगितलं आमदारांनी स्थानिक, बरं हे प्रॉब्लेम हे फक्त दादर माहीमचे नाही आहेत हा, मी बघितलेत म्हणून सांगते, हे प्रॉब्लेम सगळीकडे समान आहेत. त्यांनी सांगितलं आम्हाला म्हाडाकडनं आमदारांनी बाहेर काढलं आणि सांगितलं तुमची डागडुजी करून देतो बिल्डिंग, एका 2 महिन्यात डागडुजी होईल, पण जुन्या बिल्डिंग होत्या. ती बोलली आज 18 वर्ष झाली आमची बिल्डिंग बिल्डरला विकली, आम्हाला भाडं मिळत नाहीये आणि आम्ही ह्या खोलीत राहतोय, आमदार उत्तरच देत नाहीये. म्हणजे गरीब लोकांना तुम्ही किती फसवाल? तुमच्या डोक्यावरती एवढी मोठी मोठी घरांची छपरं आहेत, त्यांची एक 200-300 स्क्वेअर फीटची घरं तुम्ही हडपून त्यांना कुठेतरी नेऊन टाकता, त्यांना भाडी मिळत नाहीत, रस्त्याची सुविधा नाही. आजही 25 वर्ष सत्तेत असलेले शिवसेना गटारावरती झाकणं नाही लावू शकत. परवा टीव्हीवरती बातमी होती की गटारात पडून एक मूल मेलं. हे आपण दरवर्षी बघतोय. म्हणजे गटारावरती झाकणं लावणं ही काय खूप मोठी कठीण गोष्ट आहे का? की ज्या मुंबई महापालिकेची वार्षिक बजेट 46,000 कोटी आहे, 46,000 कोटी, त्या मुंबई महापालिकेत दरवर्षी किमान 4 ते 5 माणसं गटारात पडून मरतात. वरळीला एक डॉक्टर, खूप पाऊस होता म्हणून गाडीतनं उतरला, पाऊस पाणी तुंबलं होतं, त्याची बिल्डिंग समोर होती. तो बोलला माझी गाडी वळसाकडून येईल त्याच्यापेक्षा मी चालत जाईन. तो पोचलाच नाही घरी, त्याचं प्रेत वरळीच्या समुद्रात.
कारण उघडं गटार कळलंच नाही. म्हणजे मला ना खरंच कळत नाही की तुम्ही, मला माहिती आहे तुम्ही आमच्या, तुम्ही येताय, पण मला असं वाटतं की मी हे जे आज इथे बोलतेय ते तुम्ही तुमच्या मैत्रिणींकडे, तुमच्या परिवाराकडे, जे समोरच्या पक्षांना मतदान करतायत त्यांच्यापर्यंत पोहोचवायची जबाबदारी तुमच्यावर आहे. मला माहिती आहे तुम्ही सगळे आमचे मतदार आहात, पण तेवढी मतं देऊन तुम्ही थांबायचं नाहीये. या पक्षाने गेल्या 75 वर्षात तुम्हाला काय दिलं हे तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवायचे. आता इथे छान छोटे छोटी घरं आहेत, या घरातनं बाहेर काढतात, बिल्डरला ती जागा विकतात, त्याच्याबद्दल आमदार खासदाराला काहीतरी मिळतं आणि तुम्ही तसेच कुठेतरी पडून असता. वर्षोनवर्ष तुम्हाला घरं मिळत नाहीत, पाणी मिळत नाही, गटाराची सोय नाही. म्हणजे कोळीवाडा, कोळीवाडा तर आपण असं म्हणतो की मुंबईचे आद्य लोक आहेत कोळी. प्रत्येक समुद्राच्या किनारी कोळ्यांची वस्ती आहे, त्यांची घरं आहेत, इतकी टुमदार घरं आहेत. तिथे साधं तुम्ही पाणी, ड्रेनेज, इलेक्ट्रिसिटी, टॉयलेट्स नाही पोचवू शकत. 46,000 कोटी, तुमचा ठाण्याचा पण किती असेल कोणाला माहिती नाही, तो पण असाच असेल काहीतरी कित्येकशे कोटीचा. अहो, एक वर्षाच्या 46,000 कोटीमध्ये किती गोष्टी होऊ शकतात. मुंबई नाशिक रस्ता, माझी मैत्रीण नाशिकला राहते, ती दररोज उठून शिव्या घालते खासदाराला आणि आमदाराला. ती म्हणते 2 तासाचा रस्ता आम्हाला जायला 11 तास लागतात. काय प्रॉब्लेम काय? म्हणजे रस्ता का नाही बनू शकत? तुम्ही मुंबई गुजरातला जा, आपली बॉर्डर सोडली की गुजरातचे रस्ते गुळगुळीत असतात. तुम्ही मुंबई हैदराबादला जा, तुमची बॉर्डर सोडली की हैदराबादचे रस्ते गुळगुळीत असतात. तुम्ही महाराष्ट्राच्या कुठच्याही बाजूच्या स्टेटमध्ये जा, तिकडचे सगळे रस्ते गुळगुळीत असतात. मग आमचेच आमदार आणि खासदारांना एवढी कसली भूक आहे की तुम्ही रस्तेच नाही बनवणार आहात? मुंबई गोवा महामार्ग दरवर्षी कित्येकशे लोक मरतात, कित्येकशे. मला असं वाटतं 11 वर्ष झाली असतील. ती वस्ती आहे, त्यांची घरं आहेत, इतकी टुमदार घरं आहेत. तिथे साधं तुम्ही पाणी, ड्रेनेज, इलेक्ट्रिसिटी, टॉयलेट्स नाही पोचवू शकत. 46,000 कोटी, तुमचा ठाण्याचा पण किती असेल कोणाला माहिती नाही, तो पण असाच असेल काहीतरी कित्येकशे कोटीचा. अहो, एक वर्षाच्या 46,000 कोटीमध्ये किती गोष्टी होऊ शकतात. मुंबई नाशिक रस्ता, माझी मैत्रीण नाशिकला राहते, ती दररोज उठून शिव्या घालते खासदाराला आणि आमदाराला. ती म्हणते 2 तासाचा रस्ता आम्हाला जायला 11 तास लागतात. काय प्रॉब्लेम काय? म्हणजे रस्ता का नाही बनू शकत? तुम्ही मुंबई गुजरातला जा, आपली बॉर्डर सोडली की गुजरातचे रस्ते गुळगुळीत असतात. तुम्ही मुंबई हैदराबादला जा, तुमची बॉर्डर सोडली की हैदराबादचे रस्ते गुळगुळीत असतात. तुम्ही महाराष्ट्राच्या कुठच्याही बाजूच्या स्टेटमध्ये जा, तिकडचे सगळे रस्ते गुळगुळीत असतात. मग आमचेच आमदार आणि खासदारांना एवढी कसली भूक आहे की तुम्ही रस्तेच नाही बनवणार आहात? मुंबई गोवा महामार्ग दरवर्षी कित्येकशे लोक मरतात, कित्येकशे. मला असं वाटतं 11 वर्ष झाली असतील, 11 वर्ष 16.
16 वर्ष झाली. मला असं वाटतं की आपलं चंद्रावरती पण यान पोचलं त्या 16 वर्षात, पण मुंबई गोवा रस्ता काही झालेला नाही आहे. म्हणजे आपली टेक्नॉलॉजी चंद्रावर जाण्या एवढी स्ट्रॉंग आहे भारताची. म्हणजे बाहेरच्या देशातले लोक त्यांचे सॅटेलाईट आपल्याकडे सांगतात सोडा म्हणून, पण मुंबई गोवा रस्ता जो आहे ना तो माझ्या मते मंगळावरचा आहे, त्याच्यामुळे तो बनूच शकत नाही. म्हणजे मला असं कळत नाही की मी नेहमी बोलताना म्हणते की हे आमदार खासदार असतात त्यांची भूक तरी किती मोठी आहे की किती 1000 कोटी, 2000 कोटी. तुम्ही मरेपर्यंत जेवढा तुम्हाला पैसा कमवायचा आहे त्याच्यापेक्षा पाचपट होऊन सुद्धा तुम्ही का नाही थांबत? सगळं इथेच ठेवून जायचंय. तुम्ही आमदार असा, खासदार असा, एखाद्या पक्षाचा नेता असा, तुम्हाला देवानी मुभा दिलेली नाही आहे की तू बाबा तुझं सगळं घेऊन वरती आमच्याकडे ये. त्यामुळे तुमचं पोट भरल्यावर तरी लोकांची कामं करा. मला असं वाटतं की हे मी जे बोलते ना हे तुम्ही लोकांपर्यंत पोचवायची जबाबदारी तुमची आहे. आज टेक्नॉलॉजी तुमच्या हातात आहे, मोबाईल आहे, व्हॉट्सअप आहे, ब्रॉडकास्ट लिस्ट आहे, क्लिप्स करा, साहेबांच्या भाषणाच्या क्लिप्स करा, पाठवा. म्हणजे आम्ही आता माहीमला पोलिसांच्या वस्तीत गेलो, जे लोक आपलं संरक्षण करायला नेमले त्यांची घरं आहेत ना ती पडतायत. म्हणजे आपण ते आपलं संरक्षण करणार आणि ते बिचारे पडक्या छप्परातमध्ये राहत आहेत की आज छप्पर माझ्या डोक्यात पडते का उद्या. तुम्ही मुंबईत बघा, ठाण्यात बघा, पोलिसांच्या वसाहतीच्या एवढ्या मोठ्या जमिनी आहेत. जर सरकारने मनात आणलं तर त्यांच्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स करून त्यांना कायमस्वरूपी सर्व पोलिसांना घरं देऊ शकतात, पण त्याच्यासाठी इच्छाशक्ती लागते. पैसा आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप आहे. 1500 रुपये महिनींना फुकट देण्यापेक्षा त्या 1500 रुपयामध्ये जे शेतकरी असतात त्यांच्या धान्याला भाव द्या. ते बिचारे ओरडतायत, आमच्या कापसाला भाव द्या, हमी भाव द्या, आमच्या सोयाबीनला हमी भाव द्या. तो जर तुम्ही दिलात ना तर त्यांच्या बायकांना तुम्हाला 1500 रुपये द्यायची गरजच पडणार नाही. प्रत्येक हाताला काम द्या. मी राजसाहेबांनी सांगितलंय की महाराष्ट्रात प्रचंड उद्योग आहेत, खूपच उद्योग आहेत, पण तुम्ही महाराष्ट्रात वर्षानुवर्ष जे लोक राहत आहेत त्यांच्यासाठी रिझर्वेशन करा. जे कर्नाटकने केलंय, जे गुजरातने केलंय, आपल्या बाजूच्या सर्व स्टेटनी केलंय की तिकडच्या स्थानिक भूमिपुत्रांना तुम्हाला 90% रिझर्वेशन द्यायलाच लागतं. आपणच करत नाही, कारण आपल्याला आपल्या लोकांचीच पडलेली नाही ना. आओ जाओ गौर तुम्हारा. म्हणजे आम्ही असं पण म्हणत नाही की मी तर असं पण म्हणत नाही की फक्त मराठी द्या. आता ही बघा, ही रीटा गुप्ता ही आपली सरचिटणीस आहे, तिचं नाव गुप्ता आहे, पण ती लालबाग परळला वाढलेली आहे. म्हणजे आपल्याकडे गुजराती, मारवाडी, UPवाले वर्षोनवर्ष इथे राहत आहेत, त्यांची पण मुलं बाळ आहेत, त्यांना पण नोकऱ्या मिळत नाही आहेत. जे इथे वर्षोनवर्ष राहतात त्यांना सगळ्यांना 90% रिझर्वेशन दिलं तर आपल्या मुलांना बाहेर जायची गरजच पडणार नाही. आपल्याला आपल्या महिलांना 1500 रुपये भीक द्यायची पण गरज पडणार नाही. पण ते 1500 रुपये सरकार कुठून देत आहे? थोडंच त्यांच्या खिशात पैसे आहेत. तुमची इलेक्ट्रिसिटी वाढवतात, तुमचं धान्य वाढवतात, तेलाचे भाव वाढवतात, पेट्रोल डिझेल वाढवतात. म्हणजे ते पैसे आहेत ना ते शेवटी आपल्या GST आणि इन्कम टॅक्स आणि ह्याच्यातनंच जात आहेत. महिला बिचाऱ्या खुश होतात, मला 1500 रुपये मिळाले. अरे पण ते 1500 मिळण्यासाठी तुझ्या घरखर्चातले 3000 रुपये गेले. हे कळेपर्यंत इलेक्शन झालं, सत्यानाश. मला असं वाटतं की ह्या ज्या गोष्टी आहेत ना ह्या तुम्ही प्रत्येकीने जरी 10 माणसांपर्यंत पोचवल्यात आणि त्यांना विनंती केली की तुम्ही पुढच्या 10 माणसांपर्यंत पोचवा. आपल्याला हे कळलं पाहिजे की ही सरकारं जी येत आहेत ती आपल्याला कशी फसवत आहेत. आणि महाराष्ट्र हा आजही सगळ्या भारतात सगळ्यात समृद्ध राष्ट्र आहे, देश आहे, आपला स्टेट आहे. आपला महाराष्ट्र 40% रेव्हेन्यू अख्खा भारतातनं देतो. म्हणजे अख्ख्या भारताला तुम्ही म्हणाल 40% आपण पोचतो. जर आपण अख्ख्या भारताला पोचू शकतो तर आपण आपल्या महाराष्ट्रातील लोकांना नक्कीच पोचू शकतो, नक्कीच त्यांच्या हाताला काम देऊ शकतो आणि नक्कीच त्यांना घरं देऊ शकतो. म्हणजे बेसिक अन्न वस्त्र निवारा आपण जे म्हणतो ते 75 वर्षात देऊ शकले नाहीत. मला असं वाटतं तुम्हाला आता बदल घडवायची गरज आहे. जे आमदार खासदार तुम्हाला वर्षानुवर्ष दिसले नाहीत, मला आता हा बोलला की 10 वर्षात दिसलेत का? हो, मला दादरचे पण नाही दिसले. तुम्हाला ठाण्याचे दिसले की नाही माहिती नाही. मी दादरला माझी एक बिल्डिंग सोडून राहते, पण मला 10 वर्षात मलाही ते दिसले नाहीत, ना त्यांचे नगरसेवक दिसले. तर ते काय माहिती, तुम्ही एकदा निवडून दिलं, निवडणुकीच्या वेळेला तुम्हाला कुकर वाटणार. आमच्या एरियात साड्यांमधनं 5-5 10-10 हजारची पहिली वाटप चालू झाली. किती वेळा फसणार आहोत आपण, किती वेळा आपण फसणार आहोत? तुमची किंमत 5-10 हजार 15 हजारपेक्षा खूप जास्ती आहे. ते तुम्हाला एकदा महिन्यात देणार पैसे, इलेक्शन नंतर 5 वर्ष त्यांची तुम्हाला तोंडसुद्धा दिसत नाहीत. मग तुम्ही मरा, तुम्हाला काय तुमचे घरी आजारी पडू देत. अजून एक गोष्ट मला सांगायची की ह्या इलेक्शनच्या वेळेला कोविड होता. कोविड काळात, हे मी बोलेल नाही हा, शरद पवार साहेबांनी त्यांच्या पुस्तकात लिहिलंय, 2.5 वर्ष जे मुख्यमंत्री होते कोविड काळात ते मंत्रालयात दोनदा गेले होते, दोनदा. म्हणजे खरं असं असतं की जो राजा असतो त्यांनी युद्धावरती स्वतः उतरायचं असतं, ना की खालच्या लोकांना पाठवायचं असतं. त्यांच्याकडे खालचे लोक तर नाहीच, राजा पण उतरला नव्हता. राजा आपला बसलाय बंगल्यावरती आणि आमचं सैन्य सगळं रस्त्यावर होतं. अविनाश जाधवपासून ठाण्यातले तर सगळेच, पण मुंबई म्हणजे पुणा, नाशिक सगळीकडे, ना की खालच्या लोकांना पाठवायचं असतं. त्यांच्याकडे खालचे लोक तर नाहीच, राजा पण उतरला नव्हता. राजा आपला बसलाय बंगल्यावरती आणि आमचं सैन्य सगळं रस्त्यावर होतं.
अविनाश जाधवपासून ठाण्यातले तर सगळेच, पण मुंबई म्हणजे पुणा, नाशिक सगळीकडे कोविडचे बेड मिळवून देणं. म्हणजे माझ्या घरातनं मी मास्क न लावता बाहेरून माझे अजूनही तेव्हाचे माझ्याकडे फोटो आहेत की बिचारे KEMचे आणि डॉक्टर्स आले होते, त्यांना आम्ही PPE kits देत होतो, त्यांना आम्ही त्यांचं न्यूट्रिशन फूड देत होतो. म्हणजे डॉक्टर्स लोकांना जे तिथे राबतायत कोविडमध्ये त्यांना तुम्ही साधे PPE kits नव्हते सप्लाय करत, त्यांना पौष्टिक अन्न नव्हते सप्लाय करत. डेड बॉडीच्या बॉडीमध्ये तुम्ही करप्शन केलं. म्हणजे प्रेताच्या टाळूवरचं लोणी खाणारे अशी आपली एक म्हण आपल्या शाळेत शिकवली होती, ती तुम्ही आम्ही जिवंतमणी बघतो समोर की माणूस मरतोय मरू दे, पण 400ची बॅग आम्ही 700-800ला विकणार. म्हणजे मला तेच परत म्हणणं आहे की किती खायचं, किती खाकावे, शेवटी तुम्ही कितीही कितीही पैसे कमवलेत तरी तुम्ही नोटा खाऊ शकत नाही. तुम्हाला चपाती भाजी किंवा चपाती काय नॉनव्हेज खात असाल तर तेच खायचं आहे. त्याच्यात तुम्हाला डायबिटीस होतं, शुगर होते, BP होतं, हार्टचे प्रॉब्लेम होतात. म्हणजे तर तुमचं 50-60 नंतर अन्न पण जातं. मग काय करायचे तेवढे पैसे? जराशी लोकांची कामं करा. तुमचं पोट भरलंय आता. आणि मला असं परत तुम्हाला सांगायचं आहे की मतदान करताना विचार करून मतदान करा. तुम्ही मी बोलते ते प्रत्येकाने किमान 25 लोकांना पाठवा की लोक येत आहेत, तुम्हाला फसवतायत, पैशाची अमिष दाखवतायत. मला एक आठवतं, बाळासाहेबांची खूप जुनी क्लिप होती, त्यावेळेला शिवसेना फार कुठे सत्तेत नव्हती आणि समोरचा काँग्रेस असा धूमधडाके पैसे वाटायचे. तेव्हा बाळासाहेब बोलले होते की घ्या पैसे त्यांच्याकडनं बिंदास, तुम्ही कशाला तुमचं नुकसान करून घेताय, पण मत शिवसेनेला द्या. मला असं वाटतं आता हे फिरवायची वेळ आली. आता तर तुमच्यासमोर अनंत पक्ष आहेत, सगळ्यांकडनं घ्या. प्रत्येकजण 5,000 10,000 वाटतं. मी बोलली तर माझ्या एरियात साडीतनं 5,000 रुपये ऑलरेडी गेलेत. मला समोरच्या बायका येऊन सांगतात, वहिनी आम्हाला 5,000 आले पहिली. घ्या पैसे, पण मत देताना नक्की विचार करा की आज जो तुम्हाला 5,000 रुपये देतोय तो तुम्हाला 5 वर्ष बघणार आहे का नाही. कोविड गेल्या वेळेला आलं, पुढच्या वेळेला अजून काही संकट येऊ शकतं, त्या संकटात तुमच्या पाठीशी कोण उभं राहतोय तो विचार करा आणि मतदान करा. धन्यवाद.
तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा news Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.